हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळेजण? हं? बघा, आमचा तर बाबू आजारी पडलाय. बघा किती सुकलाय, ताप आलाय लय मोठा माझ्या बाबूला. न न न हो ग बाय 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 कर नाही काय नाही कर की ग बाय. हं? नाही न, न, न. लय ताप आला, लय पोळायला लागलं, औषध पाजले ती. हं? आणि त्या दुसऱ्यानं काय केलं, ही करंगुळीचं नखच पूर्ण काढून घेतलंय बघा काल. सतत काय ना काय करते ती बघा दोघंजण. हं? पूर्ण असं करंगुळीचं पूर्ण ह्याच्यापासूनच नख निघून गेलं बघा त्याचं. त्याला झोपवलंय आता कसं तरी. आणि हो का, ही काय आजारी असल्यामुळे ह्यानं काय झोप नाही, त्यानं जखम करून घेतली, ही आजारी आहे. आणि आता बघा पापड्या घालायचा राडा घातलाय अजून. आता पापड्या घालायला लागले. सगळी बाहेरची धुणं भांडी सगळं स्वयंपाक सगळं सगळं आवरून घेतले. आता आता वाजले ते बघा 11. आता माझ्या बाबाला ह्या झोपवते शांत करून, मग पापड्या घालायच्या. हं? हं? बघा आता ही पापड्या घातल्या त्या. हे बाय, ह्या पोराला ताप आलाय कसं, हो का पुण्यात कसं फडशीवर माझ्या मागं हिंडायला लागले. हा हे तू बरं बाळा, तू इकडं इकडं इकडं, ए हिरो इकडं इकडं पोळतंय रे बाळानो, इकडं वा. झालं की अजून थोडं राहिले बाय. अजून हो का ही एक पांढरे केले, आता इथं लाल कलरचे केले, ते अजून 2-3 कलरच्या करा. नाही आता शिक तर पापड्या घालायला पोरांना बघत बघत करावं लागतंय. घातले त्या, तू घातलेलं त्याच्यात. हा 1 किलोच्या. मग पोरं आजार आहे ते मला पोरं बघत बघत करावं लागतंय. बघा त्यात दिसते का तो का त्या जावानं पापड्या घातल्या त्या. तीच मला विचारायला लागले हो, तुम्ही घातल्या का पापड्या म्हणून. दिसते का बघा, तिनं घातल्या त्या पापड्या त्या. यूट्यूबला टाकायला लागले व्हिडिओ तुझा. तुला काय खोटं वाटतंय काय? तिला खरं वाटत नाही हा, मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते ते. बघा आता थोडं राहिले, आणखीन 2 कलरच्या केले ते. आता ही पोरगा सारखा आजार आहे. काल तर त्या पोराने एक नख काढून घेतले, त्याला झोपवलंय. अरे पापडीवर आता पाय पडला होता की रे दादा, तिथं सँडल कसं टाकला या? हा का तुम्हाला इथं पाय, ह्यांचं पाय पोळते म्हणून सँडल घातला होता आणि इथं सँडल टाकला या. हा लय पाय पळते तो फरशीवर. म्हणून झालं आता आणखीन थोडं राहिले आता. तरी अजून 2-3 कागद होते आता. एवढी ही कशी छोटी छोटी कागद आहे ती, त्याची मी असं करून काढले त्याच्यावर. तो का ती त्या ती ती एक कागद आता लाल न भरते, एक पिवळा एक हाय, हिरवा एक हाय. अजून 2 कलरचे करायचे ते. अजून पीठ अजून लय आहे, भरपूर आहे. कागदावर घातले त्या. आज घातले त्या कागदावर. हो उलट तुझ्या उलटलं नाही त्या काय? हा निघ, हा तशा आपुट निघते ते. हा हा कागदावर चांगलं निघते त्या. कुरवड्या घालायच्या त्या अजून पोरांना बघत बघत करावं लागते. कुरवड्या घालायच्या त्या, गहू भिजू घातलेत काल, पण थोडं घातलं तर आज थोडं घालते मग परत. कसं आहे, मी 6-7 वर्ष झालं पापड्याच घातल्या नाही त्या. हां 2019 साली घातलेल्या, त्याच्यावर अजूनपर्यंत घातल्या नव्हत्या. ते परत बाप्पा मेल्यापासून घातल्याच नव्हते की. मग आता कसं आहे, आपल्या दुसऱ्यांच्या घरी पोरांनी बघितले की आपली पोरं थांबत नाही ती, म्हणून मग म्हणलं ह्यांनी म्हणलं घाल म्हणल्यावर घातल्या मग. बघा चला तर मग बाय बघा.